कोल्हापूरच्या अनेक खेळाडूंनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली आहेत. भारत सरकारचा सांस्कृतिक विभाग आणि उत्तर प्रदेश सरकारच्या वतीनं अयोध्येमध्ये राम उत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम नुकताच झाला. त्यामध्ये कोल्हापूरच्या शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या महिला खेळाडूंनी मर्दानी खेळाची साहसी आणि चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर केली. विशेषतः स्वर्गीय सूरज ढोली यांच्या पत्नी शीतल यांनी डोक्यावर नारळ फोडण्याची प्रात्यक्षिकं दाखवत उपस्थितांची वाहवा मिळवली.
उत्तर प्रदेश सरकारच्या वतीनं राम उत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विविध राज्यातील प्रसिद्ध लोककलांचं सादरीकरण या उत्सवात करण्यात आलं. रामलल्लाची मूर्ती प्रतिष्ठापना झाल्यानिमित्त अयोध्येत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना देशातील कलेचं दर्शन घडावं या हेतूनं हा उत्सव आयोजित केला होता. त्यासाठी कोल्हापुरातून श्रीजा फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या महिला खेळाडूंची निवड झाली होती. मंचच्या अध्यक्षा शीतल ढोली यांच्या मार्गदर्शनाखाली श्रुती बुणे, दुर्वा उपरे, तन्वी पाटील, पूजा सूर्यवंशी, श्रावणी गुरव यांच्यासह सूर्यभान ढोली आणि रायभान ढोली या दोन छोट्या बालकांची निवड झाली होती. कोल्हापूरच्या रणरागिणींनी अयोध्येमध्ये चित्तथरारक मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं दाखवत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. विशेष म्हणजे मर्दानी खेळासाठी आयुष्य वेचलेल्या दिवंगत सूरज ढोली यांचं स्वप्न पूर्ण करत त्यांच्या पत्नी शीतल ढोली यांनीही आता मर्दानी खेळ आत्मसात केलेत. त्यांनी डोक्यावर नारळ फोडण्याची प्रात्यक्षिकं सादर करत उपस्थितांची वाहवा मिळवली. श्रीजा फाउंडेशनचे चंद्रकांत पाटील, शिवम मगदुम यांच्या नेतृत्वाखाली सोहम, निलेश आणि प्रकाश कुईगडे हे हलगीवादक तसंच हिल रायडर्सचे प्रमोद पाटील, अनिकेत निकम यांचं मार्गदर्शन आणि व्यवस्थापक म्हणून निरांत घाडगे यांनी या महिला संघाची जबाबदारी उचलली. अयोध्येमध्ये मर्दानी खेळाच्या माध्यमातून कोल्हापूरचा झेंडा फडकवणाऱ्या या रणरागिणींचं कौतुक होत आहे.